सांगाल त्याबद्दल?
आपण बघतोय की ह्या निवडणुकीमध्ये अबकी बार अबकी बार ह्याचा एवढा उच्चार, एवढा वेळा उच्चार झालाय की काही लोक म्हणतात अबकी बार चारसो पार आहे की अबकी बार कोण तडीपार आहे. परंतु लोकांचा विषय घेऊन त्या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी बोलत नसल्यामुळे आमचं राईट टू शेल्टरचं असं म्हणणं आहे की अबकी बार घर का अधिकार. मुंबईमधल्या या गोर गरीब कष्टकरी झोपडपट्टी धारकांचा विषय या राजकीय नेत्यांच्या पटलावरून, या राजकीय नेत्यांच्या मॅनिफेस्टोवरून, ह्यांच्या वचननाम्यावरून अक्षरशः पुसून गेलेला आहे. या झोपडपट्टीमधल्या गोरगरीब लोकांना केवळ बिल्डरांच्या हवाले केलेलं आहे. त्यामुळं राईट टू शेल्टरनी भूमिका घेतली का या लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये उतरतोय. वर्षानुवर्ष या लोकांचं प्रतिनिधित्व या लोकांनी, पक्षांनी किंवा त्यांच्या नेत्यांनी केलं नाहीये, कारण लोकांनी फक्त नेता निवडलाय. आमचं असं घोषवाक्य आहे की आता नेता निवडू नका, आता लोकप्रतिनिधी निवडा, जो तुमचं प्रतिनिधित्व खऱ्या अर्थाने सरकारसमोर करेल, जो तुमचं प्रतिनिधित्व कोर्टासमोर करेल आणि जो तुमचं प्रतिनिधित्व संसदमध्ये करेल. अक्षरशः या मुंबईमध्ये या लोकांचं, या झोपडपट्टी धारकांचं प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती नाहीये. आपण बघाल तर मुंबईमधले जे सहा खासदार आहेत हे मुंबईमध्ये कमी आणि बाहेर जास्त असतात आणि कुठलाही विषय यांच्याकडे घेऊन गेलं तर ह्यांचं केवळ एकच म्हणणं असतं का हा आमचा विषय नाहीये. झोपडपट्टीमधली लोक अपात्र होत आहेत, त्यांची घरं अपात्र होत आहेत, हे लोक सांगतायत का आमचा विषय नाहीये. झोपडपट्टीमधल्या लोकांची घरं तोडली जातात, त्यांना भाडं मिळत नाहीये, या लोकप्रतिनिधीकडे गेलं ते म्हणतात आमचा विषय नाहीये. मग यांचा विषय कुठला आहे? केवळ निवडणुकीमध्ये आश्वासन देणं. आज बघाल तर निवडणुकीमध्ये यांना घरांचे आश्वासन देऊ लागलेले आहेत आणि निवडणूक जिंकून आल्यावरती हेच लोकप्रतिनिधी पाठ फिरवतील. आमचं असं या ठिकाणी म्हणणं आहे की लोकांनी आता सजग राहून, सक्रिय राहून, जागरूक राहून त्यांनी आपला लोकप्रतिनिधी निवडावा, जो तुमचं प्रतिनिधित्व प्रत्येक ठिकाणी करेल.
पण एवढा प्रमुख प्रमुख विषय असूनही याकडे का कानाडोळा केला जातोय, का लोकांबरोबर अशा प्रकारे छळ होतो आणि कुठेतरी लोक बोलतायत की आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू, अन्यथा जोपर्यंत आमचे हे विषय मार्गी लागणार नाही, इथपर्यंत गोष्ट येऊन ठेपलेली आहे.
सर, आपला वचननामा काय?
त्याच्यावर आपण कसं पाहता?
लोक एकदम हताश झाली, निराश झाली आहेत अक्षरशः. बघा ना तुम्ही मुंबईचा आलेख बघा की मुंबईमधला मुंबईकर वैतागून हळूहळू मुंबईच्या बाहेर जाऊ लागलेला आहे.
आज मुंबईमध्ये मुंबईकर उरलाय का? आणि कुणामुळे होतंय? या लोकप्रतिनिधीमुळं. हे लोक लोकांचं प्रतिनिधित्व करत नाहीयेत, हे केवळ पक्षांचं प्रतिनिधित्व करतायत. हे पक्षाचे प्रतिनिधी आहेत, लोकांचा प्रतिनिधी नाहीये. आपण पक्ष म्हणून निवडणूकमध्ये त्यांना मत देतो का मोठा पक्ष आहे, अरे पण तो मोठा पक्ष तुमचं प्रतिनिधित्व करत नाहीये, त्याचं काय? आज जर आम्ही अपक्ष म्हणून निवडून आलो तर आमच्यावरती कुठलाही अंकुश नसणार आहे, आमच्यावरती कुठलाही दबाव नसणार आहे. या लोकांचा प्रश्न प्रत्येक ठिकठिकाणी मांडण्यासाठी मुंबईमधल्या लोकांनी एक अपक्ष उमेदवार म्हणून सांसद निवडून देणं गरजेचं आहे. आपण प्रत्येक वेळेस जर पक्षाचा विचार करू तर त्यावेळेस लोकांच्या हातात काही राहणार नाहीये, त्यांना बेघर होऊन मुंबईच्या बाहेर जावं लागेल. कारण या ठिकाणी फक्त विकासाचं माहोल उभं केलं जात आहे. काय विकास म्हणजे? मोठमोठ्या इमारती बांधणं म्हणजे विकास आहे, मोठमोठे मॉल बनवले म्हणजे विकास आहे. अरे तुमचा विकास एका अंगाने फक्त होतोय, फक्त गरीब नाही तर आता गरीब फक्त बेघर पण होऊ लागलाय. या दोन तर तो खऱ्या अर्थाने विकास होईल. आणि राईट टू शेल्टरची जी भूमिका आहे की सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण निवडणुकीच्या रिणांगणामध्ये रणांगणामध्ये उतरलोय का आम्ही या लोकांचं प्रतिनिधित्व करणार आहोत. आमच्या मतदाना मतदान क्षेत्रामध्ये दोन उमेदवार उभे आहेत. एक उमेदवार बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारसदार आणि दुसरा उमेदवार बाळासाहेब ठाकरे यांच्या रक्ताचे वारसदार. परंतु दोन्ही उमेदवारांनी बाळासाहेबांचं चाळीस लाख लोकांना मोफत घर देण्याचं आश्वासन पाळण्याची घोषणा अजूनपर्यंत केलेली नाहीये. म्हणजे बाळासाहेबांनी जे आश्वासन दिलं एकोणीसशे पंच्याण्णव साली की चाळीस लाख लोकांना मोफत घर उपलब्ध करून देऊ, त्या आश्वासनाची पूर्तता, बाळासाहेबांच्या स्वप्नाची पूर्तता हे दोन्हीही वारसदार करत नाहीयेत. म्हणून त्या ठिकाणी आपण आपण लोकांना आवाहन करतोय की तुमचं खरं प्रतिनिधित्व करण्यासाठी तुम्हाला लोकप्रतिनिधी निवडायचा आहे आणि तो लोकप्रतिनिधी जर वकील असेल तर तुमचं प्रतिनिधित्व संसदेमध्ये सोबत तुमचं प्रतिनिधित्व न्यायालयामध्ये सुद्धा कर, करण्यात येईल. हेच आश्वासन आम्ही या ठिकाणी, एक वचनपूर्ती आम्ही या ठिकाणी लोकांना देतोय.
जनता देईल का पाठिंबा?
पाठिंबा देतील का?
लोक बिलकुल पाठिंबा देतील. आज आपण बघाल तर भरपूर मुंबईमध्ये भरपूर ठिकठिकाणी राईट टू शेल्टरच्या शाखा आहेत आणि भरपूर लोकांचं प्रतिनिधित्व आम्ही न्यायालयामध्ये आणि प्राधिकरणाकडे करतोय. मुंबईमधल्या बऱ्याच ठिकाणाचे जे विषय आमच्याकडे आहेत एस आर एचे, आम्ही त्याचं प्रतिनिधित्व करतोय. आता आमची ही भूमिका आहे की या मुंबईमधल्या सगळ्या झोपडी धारकांचा वकालतनामा आम्ही घेणार. ॲडव्होकेट संतोष सांजकर हे या ठिकाणी घोषित करतोय की राईट टू शेल्टरच्या माध्यमातून जी कामं आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि त्याच्या आधारावर आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतोय. निवडून आल्यावरती मुंबईच्या गोर गरीब कष्टकरी झोपडीपट्टी धारकांचा वकालतनामाच आम्ही घेणार आहे. आणि कुठला बिल्डर याला विरोध करतोय, कोण यांच्या आड येतंय हे आम्हाला बघायचंय.
सर, आपली निशाणी काय आहे? आप आणि अपील काय करणार?